नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणे दिवसाला सुरुवात होते कामानेच, म्हणजेच घरातल्या कामाने. घरातली सगळी कामं माझी आटोपली आहेत आणि मी आता आलेली आहे माझ्या मेन कामाला, म्हणजे माझ्या स्टुडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. काम सुरू करण्या अगोदर तर आजच्या दिवसभरामध्ये मला होते बरेचशी कामं होती, म्हणजे की एका कस्टमरचे दोन ड्रेसेस होते, त्यातला एक आणि साडीपासून दोन्हीही तयार करायचे होते, त्यात मला क्लासही होते. सो आज दिवसभराचं हे टार्गेट होतं. सकाळी उठल्यानंतरच ठरतं की आज दिवसभरामध्ये काय करायचं. सो हा बघा एक कुर्ता होता जो की नऊवारी साडी त्यांनी स्टिच केली होती आणि त्यातलं थोडंसं फॅब्रिक उरलं होतं. जवळजवळ सव्वा दोन पावणे तीन मीटर फॅब्रिक होतं, त्यामध्ये त्यांना कुर्ता शिवून हवा होता. आणि दुसरं साडी होती जॉर्जेटची, ज्यामध्ये त्यांना one piece partywear one piece short one piece शिवायचा होता. तर सर्वात प्रथम मी घेतलेला आहे बघा ट्रॅडिशनल जो साडी होती नऊवारी साडीमधला कुर्ता, तो शिवायला घेतला. तो सिम्पल ड्रेस कुर्ता होता की जो मला स्टिच करायचा होता. त्यासाठी मी दोन मीटर अस्तर कट करून घेतलेला आहे आणि तो कटिंग केलेला आहे. तो कटिंग केल्यानंतर हे बघा फॅब्रिक होता, तर ह्याला अस्तर जोडायचं होतं. त्यामुळे मी काय केलं, त्यांनी दोन तुकडे दिले होते. एक तुकडा होता दोन मीटरचा आणि दुसरा होता अर्धा पाऊण मीटरचा होता. जर तो दोन मीटरचा होता त्याच्यामध्ये डायरेक्ट मी मध्ये कट केला, कारण त्याला डायरेक्शन्स होते. सो मी त्याला म्हटलं आता चला ते दोन कट केले आणि फ्रंट आणि बॅकला अस्तर जे आपण कट केलेलं आहे ते डायरेक्ट स्टिच करून घ्यायचं आणि मग एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करता येतात. सो मी तसंच केलं, अस्तरला व्यवस्थित बॉटमला स्टिच टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर स्लीव्ज अटॅच करून घेतल्या. स्लीव्जसुद्धा पफ स्लीव्ज होत्या, म्हणजे छोटासा जो साऊथ इंडियन पफ असतो वरती दोन तीन प्लेट्स टाकून तसावाला पफ होता. आणि बघा अस्तर जॉईन करून मी ही पूर्ण कुर्ती जी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. शेवटी इथे कट मी तयार केलेला आहे आणि ही फायनल अशा प्रकारे ही कुर्ती तयार झालेली आहे, पाहू शकता. सिम्पल आणि सोबर फ्रंट जो आहे व्ही नेक होता जो डीप होता आणि बॅकला बोट नेक होता आणि स्लीव्जला पफ होते. सो मी बेसिक अस्तरची जी कुर्ती आहे त्याची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेते, पण ह्यामध्ये back boat neck front deep होता आणि शिवाय पफला थोडी पफ होता स्लीव्जला थोडासा. सो त्याचे मी तीस चाळीस रुपये वाढवले, असे तीनशे सत्तर रुपये मी ह्या कुर्तीची शिलाई घेतलेली आहे. आणि हे फायनल लुक या कुर्तीचं. थोडेसे जे काट आहेत ते फ्रंट आणि बॅक साईडला शोल्डरला आलेले आहेत. ॲक्च्युली मी त्यांना म्हटलं होतं की असे असे काट येतील, पण मग त्यांनी मला विचारलं होतं की मग जर आपण जॉईंट, म्हटलं जॉईंट देण्यापेक्षा हे काट आलेले परवडतील. तर अशा प्रकारे काट आलेले आहेत शोल्डरला. त्यानंतर मी पूर्ण तयार झालेली कुर्ती मेजरमेंट चेक करून पाहिलं, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण नंतर प्रेस केल्यानंतर सुद्धा अस्तर आकसतं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की अगोदर इस्त्री करत जा अस्तरला, जेणेकरून ते नंतर आकसणार नाही, जे काय आकसायचं असतं ते त्यामध्येच आकसून जातं. सो व्यवस्थित मुंढा वगैरे मी चेक केला आणि फायनल लुक हे आहे या कुर्तीचं. आता तुम्ही विचाराल कुर्तीची शिलाई, तर मी तशीही सांगितलेली आहे, तीनशे सत्तर रुपये या कुर्तीची शिलाई घेतलेली आहे. सो फायनली मी आता इस्त्री करून ही पॅक करून ठेवते.
त्यानंतर घेतलं मी सेकंड जे माझं वन पीस होतं स्टिच करायचं साडीचं, तर जॉर्जेट साडी आहे, पाहू शकता तुम्ही. त्याचं अस्तर मी कट करून घेतलेलं आहे. याचं पण same front deep back boat neck होता, पण हा शॉर्ट होता आणि खाली अमरेला घेर होता कमरेच्या खाली, म्हणजे टॉप पार्ट आणि बॉटम पार्ट असे दोन वेगवेगळे कट करायचे होते. आणि याची स्लीव्ज होती फुल लेंथ स्लीव्ज होती मनगटापर्यंत. सो मी इथे यांना मदतीला घेतलं होतं, कारण जॉर्जेट फॅब्रिक होतं आणि ते भयंकर हलतं आणि त्याला मी काही फ्युजिंग वगैरे ॲड केलं नव्हतं, कारण कस्टमरला फ्युजिंग असेल तर प्राईज वगैरे वाढते, सातशे आठशे रुपयापर्यंत त्याचे चार्जेस जातात आणि ते कस्टमरला परवडणारे नव्हते, कारण साधी साडी होती त्यांची डेली वेअरची आणि त्या साडीचा वन पीस हवा होता त्यांना. सो ह्या वन पीसची शिलाई पण मी जवळजवळ साडेचारशे रुपये घेतलेली आहे. पण मग फ्युजिंग अटॅच केलं तर आपल्याला जास्त ते सरकत नाही आणि फिनिशिंग पण छान येतं. पण फ्युजिंग लावल्यानंतर सातशे ते आठशे रुपये शिलाई जाते, कारण फ्युजिंगचे आपल्याला ते चिटकवण्याचे त्याचे एक्स्ट्रा चार्जेस वगैरे सगळं ॲड करावं लागतं. सो मी हे बघा कटिंग करून घेतलेलं आहे अमरेला आणि अस्तर पहा पलीकडच्या बाजूला, तर अस्तरच्या लेवलला हे जॉर्जेट कट करून, आता जॉर्जेट जरी आपण कट केलं ना तरी पण ते एकदम व्यवस्थित कमरेला जुळवलं की खालीवर होतो भाग. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं होतं. आता माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता की मी बऱ्याचदा काय करते की चिमटा लावून कुठेतरी अडकून ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी आपण ते स्टिच करायचं, म्हणजे एकदम लेवलला येऊन जातं. पण तितका वेळ नव्हता, आज ठरलं होतं तर आजच हे काम मला पूर्ण करायचं होतं, म्हणून मी यांना मदतीला घेतलं आणि अस्तरच्या खाली दोन इंच भाग सोडून बरोबर ते लेवलला एक्स्ट्रा जेवढं आलं आहे तेवढं मी कट करून घेतलं. तर फ्रंट आणि बॅक असे दोन पार्ट होते. तर हाफ अमरेला होता, हा फुल अमरेला नव्हता, कारण ती साडी जी होती त्या साडीला बऱ्यापैकी कुठे कुठे ते इरली होती, कुठे तरी त्यांचे ना अगरबत्तीचे हे पडून ते जळाली होती बऱ्याच ठिकाणी. सो त्याच्यामुळे जे जे पार्ट मला चांगले भेटले त्यामधून मी ह्या हाफ अमरेला दोन पार्ट फ्रंट आणि बॅकसाठी कट केले होते. सो त्या पद्धतीने बघा मी दोन्ही पार्ट लेंथ वाईज अमरेला घेर कट केला बॉटमला आणि अशा प्रकारे झालेलं आहे याचं पूर्ण कटिंग. तर हे पाहू शकता अशा प्रकारे ही इथे अटॅच होणार आहे आणि ही गुडघ्यापर्यंतच होतं याची लेंथ आणि अप्पर पार्ट वेगळा होता. सो फायनली हा सुद्धा माझा वन पीस पूर्ण झालेला आहे. आणि शेवटी याला बॉटमला मी पिकोच करणार, कारण जॉर्जेट होतं, त्याला स्टिच करत बसले असं तर खूप अशा घड्याघड्या पडल्या असतात, तर पिको एकदम छान दिसतो आणि पिको केल्यानंतर तो एकदम फ्लेअरसुद्धा खूप मस्त येतो. सो त्यामुळे मग मी इथे घेतलेला आहे पिको करून आणि फायनली हे माझे दोन्हीही कुर्तीज डन झालेले आहेत. आणि शेवटी पाहू शकता याचा फायनल लुक. फ्रंट याचासुद्धा फ्रंट जो आहे तो व्ही होता आणि बॅक बोटनेक होता आणि बॅकला मी इथे झीप लावणार होते, पण कस्टमरने नंतर सांगितलं की झीप नका लावू, तसा जर डोक्यातून जात असेल तर ठीक आहे.
नसेल जात तर मग मी तुम्हाला झिप लावायला देईल, कारण त्यांनी बऱ्यापैकी लूज सांगितला होता. फॉर्टी प्लस साईज होती त्यांची स्टे चेस्टची. सो मग मी दिल्यानंतर त्या म्हटल्या की म छान बसला मला डोक्यातूनच, झिप लावायची काही गरज नाही. काहींना अनकम्फर्टेबल होतं झिप कोण लावणार, पुन्हा ती आपल्याला बॅक साईडला हात जात नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. सो त्यांनी मला तसं सांगितलं होतं. सेम बघा थ्री पूर्ण स्लीव्ज लॉंग घेतलेले आहेत आणि खूप सुंदर हा तयार झालेला आहे. सो टोटल दोन्हीची शिलाई जवळजवळ एकाची चारशे आणि एकाची तीनशे सत्तर असे दोन्हीही कुर्तेज आपले डन. त्यानंतर अशा प्रकारे हा माझा दिवस जो आहे तो संपतो. शेवटी मी इथे आलेली आहे तर स्वयंपाकाला जवळजवळ आठ साडेआठ वाजत आलेले आहेत आणि आता मी स्वयंपाक पूर्ण करते. तर तुम्ही पाहताय मी चपात्या करते, पलीकडे कोथिंबिरीच्या वड्या मी तिथे स्टीम करायला ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एक साईडला कुकरही झालेला आहे वरणाचा आणि आज वरण भात आणि चपाती आणि कोथिंबिरीच्या वड्या असा हा जेवणाचा मेनू आहे. सो आजचा व्लॉग इतकाच, भेटूया उद्याच्या छानशा नवीन व्लॉगसोबत. Bye bye. शेवटी व्लॉग एंड करण्याच्या अगोदर एकवीस जानेवारीपासून आपले बेसिक ब्लाऊज कोर्स सुरू होत आहे, ज्यामध्ये आपण तीन ब्लाऊज घेणार आहोत. पहिला ब्लाऊज असणार आहे फोर टक्स डीप नेक, दुसरा ब्लाऊज असणार आहे कटोरी डीप नेक आणि तिसरा ब्लाऊज असणार आहे प्रिन्सेस कट डीप नेक. तिन्ही ब्लाऊज आपले डीप नेकमध्ये असणार आहे, ज्यामध्ये शोल्डर मुंढा किती घ्यावा, त्यानंतर मुंढामध्ये घोळ काय येतो, पाठीमागे टक्स किती घ्यावा, योगपट्टीची उंची किती असावी आणि ब्लाऊजच्या मापाप्रमाणे किंवा उंचीप्रमाणे मुंढ्यामध्ये बोल बदल कसे करावे, त्यानंतर योगपट्टीची उंची कमी जास्त कशी करावी किंवा ब्लाऊजच्या उंचीनुसार योगपट्टी किती असावी, ह्या सगळ्या गोष्टींचं रीतसर नॉलेज तुम्हाला या कोर्समध्ये दिलं जाणार आहे. हा कोर्स एकवीस जानेवारीपासून दहा दिवसासाठी हा कोर्स असणार आहे आणि याची फी जी आहे चौदाशे नव्याण्णव म्हणजे पंधराशे रुपये फी आहे. आणि त्याचबरोबर ह्या कोर्सचं रेकॉर्डिंग तुम्हाला तीन वर्षासाठी दिलं जाणार आहे. तीन वर्षापर्यंत तुम्ही रिपीट रिपीट व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा कोर्स पूर्ण करू शकता आणि हा कोर्स झूम मीटिंग ॲपवरती लाईव्ह होणार आहे. मी तुम्हाला लाईव्ह तुम्हाला टीच करणार आहे दहा दिवसांमध्ये. त्यानंतर याचे तुम्हाला रीतसर नोट्ससुद्धा दिले जाणार आहेत. त्यानंतर शोल्डर मुंड्याचे जे काही चार्ट्स असतात, कटोरीसाठी जो चार्ट असतो ते सगळे चार्ट तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो हा जर कोर्स तुम्हाला करायचा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा आपला मिसेस जोंधळे कोचिंग ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. आणि जानेवारीची जी बॅच आहे जी एकवीस जानेवारीपासून सुरू होते, तुम्ही डायरेक्ट जाऊन तिथे सुद्धा कोर्स परचेस करू शकता. Thank you.